अतिशय प्रदेशनिष्ठ असलेली वनस्पती आणि त्याला उमलणारं फूल, तर त्याला कापरं कमळ म्हणतात आणि सायंटिफिक भाषेत त्याला कोरिनँड्रा एलिगन्स म्हणतात. तर कोरिनँड्रा ह्या भागासाठी अतिशय युनिक आणि अतिशय प्रदेशनिष्ठ असलेली ही वनस्पती आहे. तर ही वनस्पती फक्त राजापूर आणि देवगडच्या काही भागांमध्ये आढळते. तर आता मी आहे कात्रादेवीला आणि ह्या वनस्पतीच्या अजून ही तेवढी ब्लूम झालेली नाही आहे. प्रचंड प्रमाणात ह्याची पॉप्युलेशन असते, पण आज ह्याचं फर्स्ट सायटिंग झालं आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता मी आहे कात्रादेवीला आणि मी तुम्हाला दाखवतो, इथे पुढे आहे बघा. तर इथे ही अशी खूप प्रचंड मोठी शेतजमीन आहे, ह्याला इथे बाऊळ म्हणतात. आणि इथे या वर्षीचं फर्स्ट कोरिनँड्राचं सायटिंग झालं आहे. पहिल्यांदा मला मी खूप दिवस शोधत होतो कोरिनँड्रा तिरलोटमध्ये, देवगडच्या काही भागात जिथे आढळते तिथे शोधण्याचा प्रयत्न केला, पण सापडली नव्हती. पण इथे एकच फूल सध्या उमललं आहे, हे आपल्याला दिसतंय बघा. हे आहे कोरिनँड्रा एलिगन्स किंवा कापरं कमळ एक आहे. आणि ह्या बाजूला पुढे एक दिसतंय, तिथे पण आपण जाऊया. पण इथे प्रचंड प्रमाणात अगदी हजारो फुलं उमलतात. झाडं तर उगवली आहेत. हे आहे त्याचं प्लांट. हे साधारण चार पाच फुटा पाच फुटाच्या वर सुद्धा वाढतं, पाच सहा फुटापर्यंत वाढतं. अजून एक छोटं आहे, इथे सुद्धा हे एक छोटंसं प्लांट दिसतंय बघा. हे अजून छोटं आहे, हे सुद्धा छोटं आहे. मी आता हा व्हिडिओ अगदी जवळून घेतोय. हे सुद्धा खूप छोटं आहे, पण तरीसुद्धा ह्याला फुल उमललेलं आहे. बाजूला आपल्याला कळ्या सुद्धा दिसत आहेत बघा. वाऱ्यावर हे डोलतं, त्याच्यामुळे ह्याला कापरा कमळ म्हणतात. हे आहे त्याच्यात जवळ उमललेलं दुसरं फुल. जेव्हा हे खूप फुल कॅपॅसिटीने ब्लूम होतात ना, त्यावेळी बघायला खरं मजा येते. मी त्यावेळी पुन्हा दाखवेन, पण तुर्तास म्हणजे मला वेट करवत नव्हतं म्हणून मी शोधून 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 ही दोन फुलं मिळाली. हे जे फूल आहे ना, राजापूर आणि देवगडच्या कातळसड्यांना रिप्रेझेंट करतं म्हणायला हरकत नाही, कारण बाकी याचा आढळ कुठेच नाही. राजापूरच्या सुद्धा काही ठराविक गावांमध्ये आहे आणि देवगडच्या एक दोन तीन गावांमध्ये ह्याचा आढळ आपल्याला आढळतो. Thank you for watching guys. ही फुलं अजून फुल कॅपॅसिटीने ब्लूम झाली की पुन्हा भेटू. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.